चला सेकंड. ज्यांचा जाणार नाही त्यांनी त्या बाजूला उभं राहायचंय, ज्यांचा जाईल त्यांनी डाव्या बाजूला, ज्यांचा जाणार नाही त्यांनी उजव्या बाजूला. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हातात दे बेटा बॉल, असं खाली गेला का उडतो ना तो. व्हेरी गुड, चला टाळ्या वाजवा. पुढे पाय नाही जायचा, रेषेच्या रेषेवरच पाय आला पाहिजे.
एकच मिनिट.
हा, चुचला तर या.
जा पवन. टाक बॉल आतमध्ये, बॉल आतमध्ये ना. कोणी टाकलाय?
स्पर्धा घेतली होती बादली चेंडू टाकणे. यामध्ये ज्या मुलांचे चेंडू बादलीमध्ये गेले नाही त्यांची म्हणजे खेळण्यामध्ये एकत्र एकाग्रता नव्हती, तिथे टाकण्याचं लक्ष नव्हतं आणि आपण त्याला काय म्हणू म्हणू शकतो की त्या गोष्टीचं आपण लक्ष केंद्रित केलं नाही, म्हणून आपल्याला काय आहे ही पनिशमेंट. पुढच्या वेळेस आपण टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण आपल्याला येत पाठांतर जे जे तुमचं आहे त्यातले एक म्हणून दाखवायचं आहे.
विरुद्धार्थी शब्द वर खाली, समानार्थी शब्द आई माता. वाक्यप्रचार वंदन करणे, नमस्कार करणे, म्हणी गाढवाला गुळाची चव आहे.
कविता झाड आहे हिरवेगार, वारा देते थंडगार, झाडाच्या सावलीत मी बसते, झाड कुचकून घालत असते.
पाढा सोळा एके सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पाच ऐंशी, सोळा सहा शहाण्णव, सोळा साती बारा, सोळा आठी सोळा आठी अठ्ठावीस दसे सोळ नवा एकोणपन्नास दसे चव्वेचाळीस दसे सोळ दहा साठ हजार.
कविता. एक माझी गाय होती, तिला होते वासरू. दोस्त माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू.
पाढा बे एक बे, बे तीन चार, बे त्रिक सहा, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे नऊ, संग बारा, बे साती चौदा, बे आठ सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस.
बेसक बेसत. Very good.
पाढा बारा एके बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सहा बहात्तर, बारा सत्ते चौऱ्याऐंशी, बारा आठे शहाण्णव, बारा दहा एकशे आठ, बारा एकशे आठ, बारा दहा एकशे वीस, बारा बारा दहा एकशे वीस.
कविता. Roti in the pan, roti in the pan, puff puff toast toast, roti in the pan.
पाढा तीन एक तीन, तीन सहा, तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पंचे पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
पाढा चार एक चार, चार दोन आठ, चार चौक बारा, चार चौक सोळा, चार पंचे चोवीस, चार सहा चोवीस, चार अठरा अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
पाढा पाच एके पाच, पंधरा, पाच पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. कविता. मंगळवारची एक पुटकी वर आली शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळवारच्या शाळेत पाटीबेंच नसते, पुस्तकाची पोती खांद्यावर नसते. पाढा तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा, तीन आठ एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा. समानार्थी शब्द झाड, वृक्ष. विरुद्धार्थी शब्द वर खाली. समानार्थी शब्द गाणे, गीत. विरुद्ध विरुद्धार्थी शब्द चल अचल.
कविता. आता उजाडेल, आता उजाडेल, हीन आधला अंधार, आता ओसलेल पार, लहरीत किरणाची कलाभूत मोहरेल, आता उजाडेल. कविता. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका.
कविता. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा.
कविता. माझी भाषा माझी आई, अर्थ भावना देई, तिच्या राहावे ऋणात होई नये उतराई. कविता. गोमू माहेरला जाते ओ नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते ओ नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. को कोकणची साधी बोली, काळजात त्यांच्या भरली शान.
Very good. सगळ्यांनी छान प्रकारे पाठांतर केलं. आता पुढच्या वेळेस, पुढच्या शनिवारी आपण हाच गेम घेऊ, तेव्हा मला इकडची संख्या इकडे जास्त पाहिजे. आलं लक्षात? सगळ्यांना व्यवस्थित टाकता आला पाहिजे. चला, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आवडला का गेम? गेम आवडला का सगळ्यांना? Very good. चलो, बाय.